नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल, छान छान पदार्थ बनवत असाल आणि खात देखील असाल. तर चला आज इथे मिक्स भाजी बनवलेली गवार बटाट्याची, जी अप्रतिम होते, बनवायला अगदी सोपी. तर आपण शक्यता गवारीची शेंग अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवत असतो. मी सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने बनवली, पण नेहमीची गवारीची शेंग जी आपण बनवतो ना त्यापेक्षा खूप वेगळी आणि चविष्ट बनवून तयार होते. अशा प्रकारे जर बनवली टिफिनसाठी खूप छान ही रेसिपी आहे. अगदी तुम्ही घाई गडबडीमध्ये देखील पटकन बनवून तयार करू शकता. तर हे बघा, आणि तुम्ही दुपारच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता, खूपच छान लागते, मस्त तयार होते. तर त्यासाठी इथे बटाटे मध्यम आकाराचे असे तुकडे करून घेतले, त्यानंतर गवार देखील स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तेल घातले, जरासं मीठ घातले आणि यामध्ये आपल्याला हे बटाटे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. खूप एकदम लाल करायचे नाही आहेत. हे बघा, अशा प्रकारे थोडेसे तांबूस रंग. त्यानंतर यामध्ये मस्त अशी गवारीची शेंग देखील परतून घ्यायची आहे. हे बघा, हे दोन्ही एकदमच परतून देखील घेऊ शकता, पण बटाटे थोडेसे आधी परतून घेतले ना तर आणखी छान ही भाजी बनवून तयार होते. गवारीची शेंग परतायला एवढा वेळ लागत नाही, पण यामध्ये बटाटे शिजले देखील जातात आणि छान परतले देखील जातात. तर इथं आणखी दोन मिनटं मी व्यवस्थित हे परतून घेतलं आणि हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुन्हा एक चमचा तेल घातले, त्यामध्ये मोहरी घातली. आता ही छान फुलून द्यायची. त्यानंतर यामध्ये दोन मिरच्या घातलेल्या आहेत, त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. त्यानंतर इथे कढीपानं घातलेली आहेत. त्यानंतर इथं लसूण घातला आहे. लसूण शक्यता ठेचूनच घालायचा, चिरून घालायचा नाही. हा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. तिथं हळद घातली आहे, त्यानंतर धना पावडर घातलेली आहे, इथं लाल तिखट घातले आणि कांदा लसूण मसाला घातला आहे. आता हे छान मिक्स करायचं आणि हे करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथं मीठ घातले मी. त्यानंतर इथं दोन चमचे शेंगदाण्याचा कूट देखील घातला आहे. तर इथं मीठ थोडंसं कमी घालायचं, का तर आपण शेंगा परतताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं असं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टॅमॅटो देखील घालायचा आहे. इथं टॅमॅटोचे अशा जाडसर मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्यात मी, तुम्ही बारीक चिरून घातला तरी देखील चालणार आहे. पण इथे टॅमॅटोच्या फोडी देखील अशा मस्त मोठ्या मोठ्या असल्या ना तर यामध्ये खूप छान लागतात. आता हे व्यवस्थित मस्त तयार झालं आहे बघा, किती छान याला मस्त असं परतले आणि तेल देखील सुटले मस्त असं. तर यामध्ये आता हे गवार आणि बटाटे जे आपण फ्राय करून ठेवले होते ते यामध्ये टाकायचे.
आता हे आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये तुम्ही पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही हे वाफेवर सुद्धा शिजवून घेऊ शकता आणि टिफिनला देऊ शकता. मस्त ह्या बटाट्याला आणि गवारीच्या शेंगाला मसाल्याचं शेंगदाण्याचं छान कोटिंग आले. आता याला मस्त अशी वाफ काढून घ्यायची. हे बघा, सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं. खूप छान मस्त ह्या भाजीचा वास येत होता. त्यानंतर अगदी थोडंसं भाजी शिजेल इतकंच मी यामध्ये पाणी घातलेले, खूप जास्त यामध्ये पाणी घालायचं नाही. आता यावरती झाकण ठेवून अगदी पाच मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. आता हे छान मिक्स करायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. यामधलं पाणी सुकलं की यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी गवार बटाट्याची आपली भाजी बनवून तयार होते. यामध्ये थोडासा गरम मसाला घातला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही थोडीशी ओलसरच भाजी ठेवायची. गॅस बंद केल्याच्या नंतर आणखी ही भाजी कोरडी होते. हे बघा किती मस्त दिसते, खायला देखील तितकी छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. बटाटा देखील अगदी मस्त असा परफेक्ट शिजलेला आहे. तर चला ही भाजी वाढून घेऊया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हालासुद्धा येईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एखादी छोटीशी कमेंट करा. आणि तुम्हाला यानंतर कोणती रेसिपी बघायला आवडेल ते देखील मला कमेंट करू शकता. मी नक्की तुमच्यासाठी बनवायचा प्रयत्न करेल. पुन्हा अशाच एखाद्या मस्त टेम्पटिंग व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मंडळी छान छान पदार्थ बनवत जा, खात जा. चला बाय.